जुन्नर तालुक्यातील विघ्नहर सहकारी साखर कारखाना एक आदर्श साखर कारखाना. या कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर यांनी या कारखान्याचं रोपटं उभं केलं आणि आज सत्यशील शेरकर कारखाना अतिशय आदर्शपणे चालवतात. आपण पाठीमागं पाहतोय, शेतकरी मेळाव्याला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. विघ्नहर कारखाना राज्यामध्ये पहिल्या 4-5 कारखान्यामध्ये विघ्नहरचं नाव घेतलं जातं आणि सत्यशील शेरकर यांचं नेतृत्व आज आपल्याला फुललेलं पाहायला मिळतं. भविष्य काळामध्ये सत्यशील शेरकर यांनी आमदार व्हावं अशा प्रकारची प्रतिक्रिया सर्वसामान्य माणसं, सभासद व्यक्त करतायत. कारखाना आदर्शपणे चालवला असल्यामुळे सत्यशील शेरकर भविष्य काळामध्ये या तालुक्याचं नेतृत्व चांगल्या प्रकारे करू शकतात, असंही सभासद बांधवांचं म्हणणं आहे. सत्यशील शेरकर, आपण कारखाना खूप चांगला चालवलेला आहे. जर या सगळ्या सर्वसामान्य माणसांनी, शेतकऱ्यांनी आपल्याला आमदारकीची संधी उपलब्ध करून दिली तर हा तालुका आपण पुढे न्याल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Alephata.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.